हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप जास्त खास असणार आहे, कारण आता नवरात्र येणार आहे आणि नवरात्र म्हणजे फक्त उपवासच नाही, तर आपल्या शरीराला, मनाला आणि आत्म्याला शुद्ध करण्याची एक सुवर्ण संधीच आहे असं आपण म्हणू शकतो. तर या काळामध्ये आपण देवाची उपासना करतोच, पण आपल्या शरीराची उपासना करणंही तितकंच गरजेचं आहे, कारण आपलं शरीर हे देखील देवाचं मंदिरच आहे. आपल्या आरोग्याची, आपल्या शरीराची उपासना करणंही तितकंच जास्त गरजेचं आहे. या काळामध्ये भरपूर लोकांचे 9 दिवसांसाठीचे उपवास असतात, त्यामुळे आता ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे, हा एक गोल्डन चान्सच आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा खूप काळापासून जर ठरवत असाल की मला वजन कमी करायचं आहे, पण तुम्हाला एक वेगळा मुहूर्तच मिळत नसेल, तर हा तुमच्यासाठी एक चान्सच आहे असं तुम्ही म्हणू शकता. कारण बऱ्याच जणांचे 9 दिवसांचे उपवास असतात. तर या काळामध्ये जो डाएट प्लॅन मी तुम्हाला आज सांगणार आहे, जो उपवासाचा डाएट प्लॅन असणार आहे, जो जर तुम्ही 9 दिवसांसाठी फॉलो केला तर तुम्ही तुमचं आरामात 4 ते 5 किलो वजन तुम्ही या 9 दिवसांमध्ये कमी करू शकणार आहात. कदाचित त्यापेक्षा जास्त देखील कमी करू शकता. हे परमनंट वेट लॉसच असणार आहे. तर आता जर तुमचे देखील नवरात्रीमध्ये उपवास असतील तर तुम्ही देखील हा डाएट प्लॅन नक्की फॉलो करून बघा. संपूर्ण 9 दिवसांसाठी आपल्याला वेगळा वेगळा आहार मी याच्यामध्ये सांगणार आहे. पहिल्या 2 दिवस काय घ्यायचं, नंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी काय घ्यायचं, अशा पद्धतीचा आपण डाएट सांगणार आहोत. पहिल्या 2 दिवशी वेगळ्या गोष्टी, दुसऱ्या 2 दिवशी वेगळ्या, अशा पद्धतीचा संपूर्ण आहार तुम्हाला 9 दिवसांसाठी घ्यायचा आहे आणि तुमचं 5 ते 6 किलो वजन कमी होणार आहे हा डाएट प्लॅन फॉलो करून. तर मग मंडळी, सगळ्यांना तुम्हाला नवरात्रीच्या खूप जास्त शुभेच्छा माझ्याकडून. सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय करा, मजा मस्ती तर भरपूर असते नवरात्रीमध्ये, दांडिया असतात आणि खूप जास्त एन्जॉय करतो आपण. पण या सगळ्यामध्ये तुम्हाला हा चान्स देखील आहे, तुमचं वजन तुम्ही अगदी झटपट कमी करू शकता, कारण वेगळा व्यायाम तर तुम्हाला करावाच लागणार नाही, कारण रोज संध्याकाळी दांडिया असतात, गरबा असतो, या सगळ्यामध्ये आपल्या शरीराचा व्यायाम तर होऊनच जातो, आपोआपच आपल्याकडून व्यायाम देखील केला जातो, कॅलरीज बर्न केल्या जातात. यासोबत जर तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो केला तर तुमचं शरीर अगदी फिट आणि परफेक्ट होईल आणि दिवाळीच्या लुकसाठी तुम्ही अगदी उत्तम दिसणार आहात, अगदी परफेक्ट लुक तुम्हाला मिळू शकतो, कारण तुमची चरबी तर कमी होईल, फॅट बर्न होईल आणि वजन देखील कमी होईल. तर चला मग मंडळी, हा गोल्डन चान्स अजिबात तुम्ही मिस करू नका. 9 दिवसांचा हा डाएट प्लॅन जाणून घ्या आणि लगेचच नवरात्रीमध्ये 9 दिवसांसाठी हा डाएट प्लॅन फॉलो करायला घ्या. चला मग जाणून घेऊयात पहिल्या 2 दिवशी आपल्याला या डाएट प्लॅनमध्ये काय घ्यायचंय.
तर पहिल्या 2 दिवशी आपण बऱ्यापैकी गोड जास्त खातो, तिखट खात नाही. तर पहिल्या 2 दिवशी तुम्ही घ्यायचे आहेत फळं आणि डिटॉक्स वॉटर. फळांमध्ये आता सगळ्यात पहिल्यांदा उठल्या उठल्या तुम्हाला डिटॉक्स वॉटर घ्यायचं आहे. ज्या गोष्टी तुमच्याकडे चालत असतील त्या तुम्ही खायच्यात, याच्यातल्या ज्या नाही चालत त्या तुम्ही अवॉइड करू शकता. तर आता सकाळी उठल्या उठल्या तुम्ही गरम पाण्यामध्ये लिंबू घालून ते पाणी घेणार आहात किंवा मग तुम्ही नॉर्मल गरम नुसतं गरम पाणी, जर तुम्हाला लिंबू नसेल चालत, फक्त गरम पाणी जरी दररोज उठल्या उठल्या पिलं तरी देखील चालणार आहे. नंतर तुम्ही करणार आहात नाश्ता. नाश्त्यामध्ये तुम्हाला फळं घ्यायची आहेत, सफरचंद घ्या किंवा कोणतंही फळ तुम्ही घेऊ शकता जे तुम्हाला खायचं असेल त्या फळांचा तुम्ही समावेश करू शकता. अजून वेगळे फळ कोणते असेल तर ते देखील तुम्ही खाऊ शकता. नंतर तुम्ही डायरेक्ट दुपारचं जेवण करायचं आहे आणि दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही फ्रूट सॅलड घेणार आहात. भरपूर व्हरायटी ऑफ फ्रूट्स त्याच्यामध्ये ॲड करा, फ्रूट सॅलड घ्या, त्याच्यासोबत तुम्ही नारळ पाणी देखील पिऊ शकता. एनर्जी येण्यासाठी एनर्जेल म्हणून काम करतं नारळ पाणी, विकनेस वगैरे तुम्हाला अजिबात जाणवणार नाही आहे. तर हा झाला आपला दुपारचं जेवण. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी काय करणार आहात, तर संध्याकाळी तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे. ग्रीन टी किंवा पुन्हा एकदा तुम्ही गरम पाणी लिंबू सरबत पिऊ शकता आणि एवढंच तुम्हाला करायचं आहे, बाकी जास्त काही खायचं नाही आहे. नंतर डायरेक्ट आपण रात्रीचं जेवण करणार आहोत. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही ज्या भाज्या तुम्हाला उपवासाच्या, आता नवरात्रीमध्ये बऱ्यापैकी भेंडी चालते, भोपळा चालतो, अशा भरपूर काही काही गोष्टी आहेत ज्या बऱ्याच जणांच्या इथे चालतात. तर ज्या भाज्या चालतात त्या भाज्या तुम्ही उकडून खायच्या आहेत किंवा त्याच्या व्यतिरिक्त जर मग तुम्हाला दुसरं काय घ्यायचं असेल तर मग तुम्ही भोपळ्याचं वगैरे सूप किंवा ज्या गोष्टी चालतात त्या गोष्टीपासून सूप बनवून ते सूप तुम्ही घ्यायचं आहे. आता खायला तर तशा बऱ्याच गोष्टी आहेत उपवासासाठी, पण आपल्याला इथे वेट लॉस करायचा आहे आणि उपवास पण करायचा आहे, त्यामुळे आपल्याला अशा नॉर्मल गोष्टी आपण खाणार आहोत, जास्त हेवी गोष्टी आपण घेणार नाहीये कारण आपल्याला वजन कमी करायचं आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही एवढंच घ्यायचंय. नंतर मग बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही पुन्हा गरम पाणी वगैरे घेऊ शकता. याच्यामुळे फायदा काय होणार आहे, पहिल्या 2 दिवसामध्ये हे तुम्हाला घ्यायचंय. याचा फायदा हा होणार आहे, तुम्हाला शरीर हलकं होणार आहे, संपूर्ण बॉडीतले टॉक्झिन्स जे आहेत ते बाहेर टाकले जाणार आहेत. म्हणजे इतक्या दिवसांचं जी काही घाण तुमच्या शरीरामध्ये साठली आहे तर ती घाण या 2 दिवसामध्ये संपूर्ण बाहेर निघून जाणार आहे आणि शरीर तुमचं हलकं फील करणार आहे. यानंतर आता पहिला 2 दिवसाचं झालं, तिसऱ्या चौथ्या दिवशी काय घ्यायचं ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तिसऱ्या चौथ्या दिवशी उठल्या उठल्या तुम्हाला जे कोणतं ड्रिंक चालेल, जसं की मी आधीच सांगितलं, जे कोणतं डिटॉक्स ड्रिंक तुम्हाला उपवासाला चालत असेल ते घ्यायचंय. त्यानंतर नाश्त्यामध्ये तुम्ही घ्यायचे आहेत रोस्टेड पीनट्स, म्हणजे भाजलेले जे शेंगदाणे असतात ते घ्यायचे आणि त्याच्यासोबत एखादं कोणतंही फ्रूट तुम्ही घेणार आहात. नंतर दुपारच्या वेळी तुम्ही मखाण्याची खीर, आता इथे मी एक व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ज्याच्यामध्ये मी आधीही ऑलरेडी एक नवरात्रीचा फास्ट डाएट प्लॅन शेअर केला आहे, म्हणजे उपवासाचा नवरात्रीचा डाएट प्लॅन मी ऑलरेडी एक शेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये मी मखाण्याच्या खीरची रेसिपी शेअर केली आहे, तर ती रेसिपी जाऊन तुम्हाला चेक करायची. हे त्याचं थंबनेल आहे आणि लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याच्यातल्या देखील रेसिपी तुम्ही याच्यामध्ये ट्राय करू शकता या डाएट प्लॅनमध्ये. तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही ती खीर घेणार आहात, मखाण्याची खीर, जी अगदी शुगर फ्री असणार आहे. स्वीटनेससाठी त्याच्यामध्ये आपण अगदी नॅचरल काही गोष्टी टाकलेल्या आहेत, तर ती दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही इथे घेणार आहात मखाण्याची खीर. नंतर संध्याकाळच्या वेळी तुम्ही ग्रीन टी घ्यायचा आहे आणि रात्रीच्या वेळी तुम्ही घेणार आहात साबुदाण्याची खिचडी, थोडाफार बटाटा घालून, बस दहीसोबत खाऊ शकता. तर एवढा तुमचा हा तिसऱ्या आणि चौथ्या दिवशीचा संपूर्ण आहार असणार आहे. याच्यामध्ये तुमच्या लक्षात आला असेल, संध्याकाळच्या वेळी खिचडी, दुपारच्या वेळी तुम्ही मखाण्याची खीर घेणार आहात. आता मखाणे तुमच्याकडे चालतात की नाही, पण मखाणे उपवासाला चालतात, तर तुम्ही ते नक्की प्रेफर करू शकता. मखाण्याची खीर कशी बनवायची ते तर मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन चेक करा. या तिसऱ्या आणि चौथ्या दिवसामध्ये आपल्याला काय फायदा होणार आहे, फॅट बर्न होणार आहे आपल्या या ओव्हरऑल 4 दिवसामध्ये आणि त्यासोबतच आपली एनर्जी जी आहे ती टिकून राहणार आहे. 4 दिवस तर आपण आरामात एवढं सगळं खाऊन व्यवस्थित काढणार आहोत, चांगला आपल्याला याच्यातून रिझल्ट मिळणार आहे. पोटभरीसाठी सुद्धा आहे आणि उपवास तर होईलच, देवाची उपासना होईलच, पण शरीराची आणि आत्म्याची देखील उपासना केली जाईल. वजन आपलं 4 दिवसातच आपल्याला बऱ्यापैकी चांगला रिझल्ट मिळेल, शरीर खूप हलकं वाटेल, एनर्जेटिक वाटेल, ऊर्जा टिकून राहील तुमची आणि सोबतच फॅट बर्न देखील व्हायला सुरुवात झालेली असेल. हे झालं आपलं 4 दिवसांचं. त्यानंतर 5व्या आणि 6व्या दिवशी काय घ्यायचं ते बघूया. तर यानंतर 5व्या आणि 6व्या दिवशी आपण काय घेणार आहोत, तर प्रोटीन आणि भाज्या. तर आता या 4 दिवसांमध्ये आपण भरपूर फायबर्स खाल्ले, प्रोटीनसुद्धा थोडंफार होतंच, पण आता आपल्याला प्रोटीनची मात्रा वाढवायची आहे कारण आपल्या स्नायूंचं रक्षण करायचं आहे. तर मग 5व्या 6व्या दिवशी आपण प्रोटीन आणि भाज्या घेणार आहोत. तर जसं म्हटलं, सकाळी सकाळी उठल्या उठल्या कोणतंही चालणारं डिटॉक्स ड्रिंक घ्या. नाश्त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे, नाश्त्यामध्ये तुम्ही फळं घेऊ शकता, पनीर टोफू जे तुम्हाला चालत असेल तर त्याचं तुम्ही काही थोडंसं फ्राय वगैरे करून, फ्राय म्हणजे शॅलो फ्राय, खूप कमी ऑइलमध्ये, जास्त ऑइल आपल्याला खायचं नाही आहे. वडे वगैरे तर अजिबातच खायचे नाही आहेत, कारण आपल्याला डाएट करायचं आहे, वजन कमी करायचं आहे. तर नाश्त्यामध्ये तुम्ही या पद्धतीने फळं घेऊ शकता. नंतर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही घ्यायची आहे राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी, जे आपलं उपवासाला चालणारं पीठ असतं त्याची भाकरी. कोणती पण भाजी तुम्ही घेऊ शकता, इथे बटाट्याची भाजी घ्या किंवा मग पनीरची वगैरे जरी भाजी चालत असेल तर ती, किंवा जी कोणती भाजी चालत असेल ती भाजी घ्यायची आणि त्याच्यासोबत तुम्हाला चालणारं सॅलड घ्यायचं आहे. जसं की बऱ्याच जणांचे इथे गाजर बीट वगैरे गोष्टी चालतात, तर ज्या गोष्टी सॅलडमध्ये तुमच्या इकडे चालत असतील, काकडी तर चालते बऱ्यापैकी सगळ्यांकडे, नॉर्मल उपवासाच्या दरम्यान देखील काकडीची कोशिंबीर वगैरे आपण खात असतो दह्यासोबत. तर अशा पद्धतीने तुम्ही दह्यामध्ये टाकून काकडी घेऊ शकता किंवा दहीची वाटी घेऊ शकता. तर अशा पद्धतीचा भाकरी, भाजी, दही आणि सॅलड हा तुमचा दुपारचा आहार असणार आहे, ज्याच्यातून तुम्हाला संपूर्ण गोष्टी ज्या शरीरासाठी गरजेच्या त्या मिळणार आहेत. तर हे झालं दुपारचं. नंतर संध्याकाळी जर तुम्हाला भूक लागली तर संध्याकाळच्या वेळी तुम्ही ग्रीन टी घ्या किंवा एक व्हिडिओ मी साखरेच्या ऑप्शनमध्ये एक शेअर केलेला आहे की साखरेला ऑप्शन म्हणून तुम्ही चहामध्ये कोणत्या गोष्टी वापरू शकता, ज्याच्यामुळे तुमची चहा पिण्याची इच्छा तर पूर्ण होईल पण साखरेमुळे होणारी हानी तुमच्या शरीराला अजिबात होणार नाहीये. तर तो व्हिडिओ हा आहे, त्याचं हे थंबनेल आहे. तर तुम्ही तो साखरेचा व्हिडिओ देखील जाऊन नक्की चेक करा आणि त्याच्यातले 5 ऑप्शन आहेत, त्यातला कोणताही ऑप्शन वापरून साखर न वापरता तुम्ही चहा तयार करा आणि संध्याकाळच्या वेळी एखाद वेळी तुम्हाला जर चहा घ्यायचा असेल तर तुम्ही चहा देखील घेऊ शकता या उपवासाच्या दरम्यान. यामुळे काय तर चहा पिण्याची तलब देखील कंप्लीट होईल आणि साखरेमुळे तुमचं वजन म्हणजे साखरेमुळे तुमच्या वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये काहीही प्रॉब्लेम्स येणार नाहीयेत. तर संध्याकाळच्या वेळी घ्या तुम्ही मस्तपैकी चहा आणि सोबत काही हवं असेल तर मखाणे वगैरे, रोस्टेड पीनट या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. नंतर डायरेक्ट रात्रीच्या वेळी तुम्ही घेणार आहात सूप. कोणतंही सूप घ्या, ज्या गोष्टी तुमच्याकडे चालतात त्याचं तुम्ही सूप तयार करा आणि ते सूप तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये 5व्या 6व्या दिवशी घ्यायचं आहे. नंतर आता या सगळ्याचा फायदा काय होणार आहे, 5व्या 6व्या दिवशी आपल्याला काय फायदा होणार आहे, तर आपले स्नायू मजबूत होणार आहेत आणि याचबरोबर चरबी जळायला सुरुवात होते, चरबी जळायला देखील मदत करते. प्रोटीन आपल्या शरीराला लागणारे चांगल्या पद्धतीमध्ये मिळतात. स्नायूंची जी हानी आहे, हानी होणार आहे ती होणार नाहीये. स्नायू चांगले दणकट बळकट होतात आणि वीकनेस अजिबात तुम्हाला जाणवणार नाहीये. म्हणजे थोडक्यात काय तर स्नायूंचं संरक्षण होणार आहे आणि चरबी या 6व्या दिवसापर्यंत आपली बऱ्यापैकी कमी झालेली असणार आहे. झालं तर मग 5व्या 6व्या दिवसापर्यंत काय करायचं ते पाहिलं. आता 7व्या आणि 8व्या दिवशी काय घ्यायचंय ते बघूया. तर 7व्या आणि 8व्या दिवशी आपण मिश्र आहार घेणार आहोत. जसं की आता मॉर्निंगमध्ये डिटॉक्स ड्रिंक घ्या कोणतंही, नाश्त्यामध्ये तुम्ही घेणार आहात पपई आणि रोस्टेड मखाणे घ्यायचेत. रोस्टेड किंवा थोडेसे मसालेदार मखाणे वगैरे सुद्धा मार्केटमध्ये मिळतात, ते जरी थोडेफार खाल्ले वेगळ्या टेस्टसाठी तरी देखील चालणार आहे. तर हा झाला आपला नाश्ता. नाश्त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही राजगिऱ्याची जी खिचडी असते ती बनवायची, त्याच्यासोबत तुम्ही दही सॅलड काहीही खाऊ शकता. तर अशा पद्धतीचा आपला दुपारचा आहार असणार आहे. नंतर संध्याकाळच्या वेळी तुम्ही नारळ पाणी घेऊ शकता, ग्रीन टी घेऊ शकता किंवा जसं की मी तुम्हाला सांगितलं तुम्हाला टी घ्यायचा असेल वेट लॉस टी, तो देखील तुम्ही प्रेफर करू शकता. शक्यतो 9 दिवसामध्ये एकदा दोनदा टी घ्या, चहा घ्या, जास्त वेळा घेऊ नका, कदाचित त्याच्यामुळे वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो.
तर अशा पद्धतीचा तुम्हाला संध्याकाळपर्यंतचा आहार घ्यायचा आहे आणि पूर्ण मग पुन्हा एकदा रात्री तुम्ही पुन्हा एकदा कोणतंही सूप घ्यायचं आहे आणि त्या सूपसोबत तुम्ही एखादी मीडियम साईजची राजगिऱ्याची भाकरी म्हणजे उपवासाला चालणारी भाकरी तुम्ही घ्यायची आहे. तर या 7व्या 8व्या दिवशी आपल्याला काय फायदा होणार आहे, तर संपूर्ण शरीराला आपल्या बॅलेन्स्ड आहार मिळणार आहे. म्हणजे शरीराला लागणारे सगळे घटक आपल्याला या दिवसांमध्ये मिळणार आहेत. संपूर्ण बॅलन्स मील आपली असणार आहे, त्यामुळे सगळे घटक जे गरजेचे आहेत ते देखील मिळतात आणि वजन देखील कमी होणार आहे. तर हे झालं 8व्या दिवसापर्यंत. आता राहिला आपला शेवटचा दिवस म्हणजे 9वा दिवस. 9व्या दिवशी आपला आहार कशा पद्धतीचा असणार आहे, कारण हा आपला उपवासाचा शेवटचा दिवस असतो आणि आहार कशा पद्धतीचा घ्यायचा आहे ते बघूया. तर मंडळी, 9व्या दिवसाचा जो आपला आहार असणार आहे शेवटच्या दिवसाचा, तो हलका आहार आपल्याला घ्यायचा आहे. पूर्ण हलका डिटॉक्स आहार आपण 9व्या दिवशी घेणार आहोत. हलक्या डिटॉक्स आहारमध्ये सकाळी आपण उठल्या उठल्या फक्त गरम पाणी पिणार आहोत, त्या व्यतिरिक्त काहीच आपल्याला घ्यायचं नाहीये. डायरेक्ट आपण दुपारी जेवण करणार आहोत. आता दुपारचं जेवण तुम्ही लवकर करू शकता, 12 वाजता वगैरे. तर त्या दरम्यान तुम्ही फळं खाऊ शकता, सूप घेऊ शकता किंवा नारळ पाणी पिऊ शकता. यातलं तुम्हाला काय काय घ्यायचं ते तुम्ही ठरवा, थोडं थोड्या प्रमाणामध्ये सगळंही खाऊ शकता. तर अगदी हलका असा आहार आपल्याला घ्यायचा आहे, कारण वेट लॉसला चांगला आपल्याला बॉडी डिटॉक्स करण्यासाठी शेवटच्या दिवशी आपल्याला हलका आहार ठेवायचा आहे, जेणेकरून वजन आपलं चांगल्या पद्धतीने कमी झालं पाहिजे. यानंतर दुपारच्या जेवणानंतर आपण डायरेक्ट रात्री खाणार आहोत. रात्री आपण काय घेणार आहोत, रात्री तुम्ही 1 ग्लास भरून लो फॅट दूध घ्यायचंय, त्याच्यासोबत तुम्ही घेणार आहात 2 खजूर. खजूर थोडंसं गोड असतं, स्वीटनेस असतो त्याच्यामध्ये, त्यामुळे एक्स्ट्राची काही जी क्रेविंग असते, जास्तीची भूक लागते, तर ती अजिबात लागणार नाहीये. शक्यतो काय तर 9 दिवसांच्या उपवासामध्ये बरेच जण खूप कमीत कमी खातात, तरी देखील देवच आपल्याला ती एक वेगळी एनर्जी देतो असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे कोणत्याही पद्धतीचा त्रास न होता तुम्ही 9 दिवसामध्ये चांगलं वेट लॉस अचीव करू शकता. तर हा आपला शेवटच्या दिवसाचा अशा पद्धतीचा सिंपल असा आहार असणार आहे आणि याच्यातून तुम्हाला फायदा काय होणार आहे, शरीर शुद्ध होतं आणि वजन 5 ते 7 किलोपर्यंत वजन कमी होऊ शकतं. तर हा आपला 9 दिवसांचा संपूर्ण असा डाएट प्लॅन असणार आहे. अगदी व्यवस्थित सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगितल्यात, ज्या तुम्हाला संपूर्ण 9 दिवसांसाठी अगदी न चुकता व्यवस्थित फॉलो करायच्यात. तुमचं देखील 5 ते 7 किलो वजन या नवरात्रीच्या दरम्यान कमी होईल, संपूर्ण शरीर शुद्ध होईल, डिटॉक्स होईल आणि फॅट देखील बर्न झालेली तुमच्या लक्षात येईल या फक्त 9 दिवसांमध्ये. तर मंडळी, असा होता आपला हा 9 दिवसांचा नवरात्रीसाठीचा डाएट प्लॅन. याआधी देखील एक व्हिडिओ शेअर केला होता, तो देखील नक्की जाऊन चेक करा. दोन्हीतल्या रेसिपी थोड्याफार इकडे तिकडे आहेत, पण डाएट प्लॅन दोन्हीही अगदी उत्तम आहेत. तुम्ही दोन्हीतला कोणताही डाएट प्लॅन फॉलो करू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ आपला फक्त 9 दिवसांसाठीच्या डाएट प्लॅनचा असणार आहे. तर हा डाएट प्लॅन तुम्हाला फक्त 9 दिवस फॉलो करायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. प्रेग्नेंट महिला, डायबिटीज असणारे, BP असणाऱ्यांनी आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच हा डाएट प्लॅन फॉलो करा. त्या व्यतिरिक्त अजिबात फॉलो करू नका. यासोबतच तळलेलं, तेलकट, तुपट, गोड अन्न आपल्याला या दरम्यान टाळायचं आहे, जर आपल्याला 5 ते 7 किलो वजन कमी व्हावं असं वाटत असेल तर. यासोबत तुम्हाला प्यायचं आहे 2 ते 3 लिटर पाणी. बॉडीला हायड्रेट ठेवायचं आहे, पाणी भरपूर प्यायचं आहे. पाण्याची कमतरता शरीराला अजिबात जाणवली नाही पाहिजे, कारण मग कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे पाणी भरपूर प्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही, पोट चांगलं साफ होतं. तर मैत्रिणींनो, हा होता आपला 9 दिवसांचा बेस्ट असा वजन कमी करण्यासाठीचा डिटॉक्स डाएट प्लॅन. नक्की तुम्ही फॉलो करून बघा. आणि व्यायामाचं म्हणाल तर व्यायाम तर तुमचा आपोआपच होऊन जाईल, कारण संध्याकाळी आपण जे दांडिया वगैरे खेळतो, गरबा खेळतो, त्याच्यामध्ये आपली भरपूर एनर्जीसुद्धा जाते आणि कॅलरीज देखील बर्न होतात. त्यामुळे कदाचित काही जणांचं याच्यापेक्षा जास्त देखील वेट लॉस होऊ शकतं. त्यामुळे नक्की हा चान्स अजिबात मिस करू नका. हा डाएट प्लॅन नक्की फॉलो करून बघा. आणि हे 9 दिवसांचं नवरात्रीचं चॅलेंज घेण्यासाठी कोण कोण तयार आहे लगेचच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज एक्सेप्टेड. चला तर मग मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला तितकाच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.